कुरुंदवाडात गणेश मूर्ती बनवण्याची लगबग, एका फुटापासून 15 फुटापर्यंत गणेश मूर्ती बनवण्याचं काम सुरू. गणेशोत्सव जसजसा जवळ येऊ लागला आहे तसे कुरुंदवाड येथील कुंभार गल्लीमध्ये गणेश मूर्ती बनवण्याच्या कामाला वेग येत आहे. येथील वरदविनायक आर्ट्सचे अमर कुंभार यांनी याबद्दल माहिती दिली.
गेल्या 35 वर्षापासून येथील गणपती मंदिरसमोर अमर कुंभार हा युवक गणेश मूर्ती बनवण्याचं काम करत आहे. गणेशोत्सव 2 महिने पुढे असला की गणेश मूर्ती बनवण्याचं काम या ठिकाणी सुरू होतं. आज 7 सप्टेंबर रोजी गणेशोत्सव असल्यानं गणेश मूर्ती बनवण्याच्या कामात गती आली. सध्या या ठिकाणी 1 फुटापासून 15 फुटापर्यंत गणेश मूर्ती बनवण्याचं काम सुरू आहे.
नमस्कार, मी अमर अण्णासाहेब कुंभार, मूर्तिकार, वरदविनायक आर्ट्स, कुरुंदवाड. चालू वर्षी 7 सप्टेंबरला गणेश उत्सव आहे आणि सध्या गणेश मूर्त्यांची आवक वाढत आहे. गणपतीचं काम चालू आहे. गणपतीचं जोडकाम, फिनिशिंग, पॉलिश हा सगळा कामाची गती वाढत आहे. चालू वर्षी गणपतीची वेगवेगळ्या रूपात मागणी वाढलेली आहे. त्यामध्ये अयोध्या गणेश मूर्ती, केदारनाथ गणेश मूर्ती, पाटील गणेश मूर्ती, दगडूशेठ, लालबाग, तसेच मुंबईमध्ये जे मोठमोठ्या 18 फुटी 21 फुटी मूर्ती आहेत त्याची प्रतिकृतीसुद्धा मंडळाच्यातून मागणी वाढलेली आहे. चालू वर्षी रॉ मटेरियलचा रेट वाढल्यामुळे यंदा गणेश मूर्तीमध्ये एक 20% रक्कम वाढण्याची शक्यता आहे आणि त्याप्रमाणे मंडळाने सुद्धा, सार्वजनिक मंडळांच्यात सुद्धा मोठा उत्साह आहे. यावर्षी गणेश मूर्ती मंडळं पाहून जात आहेत, बुकिंग होत आहे. सध्या गणपतीचं काम चालू आहे बऱ्यापैकी.
वेगवेगळ्या रूपात गणेश मूर्ती बनवण्याचं कामही सुरू आहे. यामध्ये अयोध्या गणपती, केदारनाथ गणपती, दगडूशेठ लालबाग तसेच मुंबई येथील 21 व 18 फुटी गणेश मूर्तीच्या प्रतिकृतीची मागणी मोठ्या प्रमाणात वाढली. सध्या कच्च्या मालाचे 20% दर वाढल्यानं गणेश मूर्तीचं दरही वाढण्याची शक्यता आहे. सध्या गणेश मूर्ती पाहण्यासाठी व ठरवण्यासाठी सार्वजनिक मंडळाचे कार्यकर्ते या ठिकाणी येत आहेत. 35 वर्ष गणेश मूर्ती बनवण्याचं काम अमर कुंभार यांच्या माध्यमातून सुरू असल्यानं कोल्हापूर येथील स्वामी विवेकानंद संस्थेनं अमर कुंभार यांना कलारत्न पुरस्कार देऊनही गौरव केला आहे.
चालू वर्षी स्वामी विवेकानंद संस्था कोल्हापूर यांच्यामार्फत कलारत्न पुरस्कार देऊन या ठिकाणी माझा एक गणेश मूर्तिकार म्हणून पुरस्कार जाहीर करून पुरस्कार दिलेला आहे. त्यांचा मी आभारी आहे. गेली 30 ते 35 वर्ष झाली ह्या क्षेत्रात मी कारागीर आहे आणि त्याची दखल घेऊन तळागाळातील कलाकारांना वाव देण्याचं काम कोल्हापूरमधील स्वामी विवेकानंद संस्थेने कलारत्न हा पुरस्कार देऊन माझा गौरव केला.
महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.